नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपले या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लासलगाव, विंचूर आणि निफाड येथील आजचे दुपारच्या सत्रातील कांदा बाजार भाव. मित्रांनो, सकाळच्या सत्रातील कांदा बाजार भाव आपण पाहिल्यात. दुपारच्या सत्रात बाजारभावात नेमके काय बदल झाले? सकाळच्या सत्रामध्ये मित्रांनो बाजारभाव हे पडले होते, दुपारच्या सत्रात बाजारभावात काही सुधारणा झाली का? आवक मित्रांनो किती आली? या सर्वांचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासोबतच मित्रांनो लासूर स्टेशन येथीलही आजचे संपूर्ण दिवसाचे कांदा बाजारभाव हे आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, तर आपण प्रथम पाहणार आहोत लासलगाव. लासलगावला आज मित्रांनो मागील एका सप्ताहाचा जर मित्रांनो आपण विचार केला तर एका सप्ताहाच्या मागच्या तुलनेत मित्रांनो कांदा आवकेत आज वाढ झालेली आहे. लासलगावला आज उन्हाळा आणि लाल मिळून सुमारे मित्रांनो 986 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो लाल कांद्याच्या 508 गाड्या ह्या आज मित्रांनो लासलगावला <clears throat> दाखल झालेल्या आहेत. आणि मित्रांनो या लाल कांद्याला कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 2005 रुपये आणि सरासरी हा मित्रांनो 1700 रुपये एवढा दर मिळाला. तर मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या आज विक्रमी 478 कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या. सुमारे मित्रांनो आता लाल कांदा आणि उन्हाळ कांदा हा बरोबरीत लासलगाव या बाजार समितीत दाखल होताना दिसत आहे. आणि या उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2201 रुपया आणि सरासरी हा मित्रांनो 1800 रुपये एवढा दर आज मित्रांनो लासलगाव येथे कांद्याला मिळत आहे. मित्रांनो बाजारभाव जर आपण बघितले तर जे सकाळच्या तुलनेत मित्रांनो बाजारभाव हे आपल्याला स्थिरच पाहायला मिळतात, कारण मित्रांनो सकाळी पण 500 कांदा गाड्यांची आवक होती आणि दुपारी पण जवळपास मित्रांनो 486 कांदा गाड्यांची आवक ही लासलगावला आलेली आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत विंचूर. विंचूरला आज मित्रांनो सकाळ आणि दुपार अशा दोन्हीही सत्रामध्ये सुमारे 639 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये मित्रांनो उन्हाळ कांद्याचे 254 कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या आणि या उन्हाळ कांद्याला 1252, जास्तीत जास्त मित्रांनो 1852 आणि सरासरी हा मित्रांनो 1700 रुपये एवढा दर आज विंचूर येथे उन्हाळ कांद्याला निघाला आहे. विंचूर येथे मित्रांनो लाल कांद्याच्या 385 कांदा गाड्या दाखल झाल्या, कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 1800 आणि सरासरी हा मित्रांनो 1600 रुपये एवढा दर आज मित्रांनो विंचूर येथे कांद्याला निघाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत निफाड.
निफाडला आज मित्रांनो लाल कांद्याच्या 156 कांदा गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत आणि या लाल कांद्याला कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1870 आणि सरासरी हा मित्रांनो 1600 रुपये एवढा दर आज मित्रांनो निफाडला लाल कांद्याला निघाला आहे. यानंतर मित्रांनो निफाडला एकूण 55 उन्हाळ कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. कमीत कमी 1100 रुपये, जास्तीत जास्त 2200 आणि सरासरी हा मित्रांनो 1700 रुपये एवढा दर मित्रांनो आज निफाडला उन्हाळ कांद्याला निघाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत लासूर स्टेशन. लासूर स्टेशन येथे मित्रांनो आज उन्हाळ कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1480 आणि सरासरी हा मित्रांनो 1010 रुपये एवढा दर मित्रांनो आज निघाला आहे. मित्रांनो लासूर स्टेशन येथे लाल कांद्याला कमीत कमी 560 रुपये, जास्तीत जास्त 1175 आणि सरासरी हा मित्रांनो 850 रुपये एवढा दर मित्रांनो आज लासूर स्टेशन येथे कांद्याला निघाला आहे. मित्रांनो लासूर स्टेशनला थोडंसं कसं मला मित्रांनो याची माहिती नाही आहे लासूर स्टेशन येथील बाजार समितीची. आपण मित्रांनो इथे मी मित्रांनो तर जेव्हापासून बाजारभाव पाहत आहे तोपर्यंत मित्रांनो सर्वात कमी बाजारभाव हे लासूर स्टेशनला असतात. यामागील नेमकं काय कारण आहे हे मला तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही जर मित्रांनो लासूर स्टेशन या भागातील असाल तर. आज मित्रांनो लासूर स्टेशनला अगदी मित्रांनो म्हणजे सरासरी दर हे 900 आणि 1000 रुपयाच्या दरम्यान आलेले आहेत. तर मित्रांनो याविषयी तुमच्याजवळ जर काही मित्रांनो अधिकची माहिती असेल तर आपल्याला नक्की तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा. मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स येतात की होळीनंतर काही मित्रांनो कांदा बाजारभावात सुधार हे होण्याचे संकेत आहेत का? मित्रांनो बघा, होळीनिमित्त बऱ्याचशा बाजार समित्या ह्या बंद असतात, बाजार समित्याही बंद असतात मित्रांनो. आणि त्यासोबतच जे मित्रांनो वाहन आहेत हे वाहनही मित्रांनो बऱ्या प्रमाणात चालत नाहीत, वाहनही बंद असतात. त्यामुळे मित्रांनो व्यापाऱ्यांना वाहनांची पण टंचाई ही भासत असते. त्यामुळे मित्रांनो होळीच्या कालावधीत थोडेसे कांदा बाजारभाव कमी होताना दिसत असतात. आणि मित्रांनो ही गोष्ट शेतकऱ्यांना पण माहीत आहे, म्हणूनच शेतकऱ्यांना माहीत असल्या कारणाने शेतकरी होळीच्या पहिले आपला कांदा विकून मोकळं होण्याचा प्रयत्न हा मित्रांनो करत आहे. मित्रांनो त्यामुळेच आज मित्रांनो लासलगाव असो, विंचूर असो वा निफाड असो वा मित्रांनो लासूर स्टेशन, सर्वच ठिकाणी आवकेत मोठी वाढ होताना दिसली आहे. सकाळी मित्रांनो आपण बेंगलोरचे कांदा बाजारभाव पाहिले, बेंगलोरला पण मित्रांनो अशीच काही परिस्थिती आपल्याला दिसली आहे. या यानंतर मित्रांनो जर कांदा बाजारभाव आणखीनही पडले तर मित्रांनो नक्कीच शेतकरी आपला कांदा हा नक्की थांबवतील. आणि कांदा जर मित्रांनो शेतकऱ्यांनी जर चांगल्या पद्धतीने मित्रांनो थोड्या थोड्या अंतराने जर विक्री केला तर मित्रांनो होळीनंतर कांदा बाजारभावात पुन्हा 100-200 रुपयांची तेजी ही मित्रांनो येऊ शकते. मात्र आता हे सर्व डिपेंड राहणार आहे कांदा आवकीवर. मित्रांनो आज लासलगावला कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे शेतकरीही मोठ्या प्रमाणात संतप्त झाले. शेतकऱ्यांनीही आपली निराशा व्यक्त केली. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी लासलगावला पाणीच्या टाकीवर मित्रांनो उभे राहून आंदोलनही केले. सरकारचे लक्ष आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला. त्यासोबतच मित्रांनो जे आपले नाशिकच्या येवल्याचे आमदार आहेत, माजी मंत्री आहेत छगन भुजबळ यांनी पण मित्रांनो आज कांद्याच्या मुद्द्यावर विधानसभेत आवाज उठवला. कांद्याला किमान 2250 रुपये एवढा दर हा मिळाला पाहिजे, हा दर एवढा कांद्याला टिकूनच राहिला पाहिजे अशी भूमिका माननीय छगन भुजबळ यांनी मांडली. सरकारही मित्रांनो याच्यावर सकारात्मक असून येणाऱ्या काळात सरकार नक्कीच याच्यावर मित्रांनो काही ठोस निर्णय घेईल. महाराष्ट्र सरकार सध्या ज्या महाराष्ट्राच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची भूमिका ही मित्रांनो केंद्र सरकारला कळवेल. कांद्यावर जो मित्रांनो 20% निर्यात शुल्क आहे हे जर मित्रांनो केंद्र सरकारने मागं घेतलं तर नक्कीच कांदा बाजारभावात आपल्याला पुन्हा तेजी आलेली पाहायला मिळू शकते. म्हणून मित्रांनो आशा आहे की जे आपलं महाराष्ट्र सरकार आहे हे आपल्या महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा नक्कीच केंद्र सरकारला कळवेल आणि केंद्र सरकार नक्कीच कांद्यावरील जे 20% निर्यात शुल्क आहे हे मागं घेईल आणि कांद्याला चांगला दर मिळेल अशीच मित्रांनो सध्या आशा आहे. मित्रांनो याविषयी आपला मित्रांनो व्हिडिओ आपण याच्यावर स्पेशल बनवू कांदा निर्यात बंदीच्या मुद्द्यावर. आणि मित्रांनो हा व्हिडिओ आपला सकाळी येणारच आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.